तर नमस्कार भावांनो, कसे आहेत तुम्ही? तर चला, माझ्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आजचा मिनी ब्लॉग आपला खूप खास राहणार आहे, कारण आता चाललो आहे मी उरणला, दत्ता जयंतीची जत्रा भरलेली आहे ती बघण्यासाठी. तर आता गाडीवर आहे, आपल्यासोबत आहे रोनित आणि रोनितला घेऊन मी आता पोचलो आहे उरणला. तर बघा मार्केटला आता मी असं असं आतमध्ये घुसत आहे, तसे तशी पब्लिक वाढत आहे. आणि फेमस ती बोललात तरी ते खेळणं आहे ते इथं थंडीमध्ये विंटरचा, तर सगळेजण तिथंच आहे, सगळ्यांना गर्दी तिथेच झालेली आहे. नंतर इथं पालखीमध्ये पण खूप असं म्हणा चालताना गर्दी खूप आणि पोलीस पण आपले पोलीस कर्मचारी पण खूप आहे तिथं. आणि आपल्या महाराजांचं स्मारक बघा समोर कसलं मस्त दिसतंय. स्मारक बिरक बघितला इथं विमला तलवार. नंतर पाणीपुरी बघा, इथे पाणीपुरी खायला गेलतो. नंतर आलो इथं लाबू दिसते, तर इथं बघताय सर्वांचा सर्वांचा आवडता खाना म्हणजे तिथे चिंच बोरा सगळे ते पहिल्यापासून जुन्या कालापासून खातं सगळेजण. आणि उरणच्या नगरीमध्ये एक नवीन पालना आले, तुम्हाला समोर दिसत असेल, पूर्णपणे 360 फिरणारा हा खेळ पालना आहे. बघा कसा वाटते बघा, एकदम मॉन्स्टरसारखा मला वाटते एकदम. आणि फिरते त्या लोकं बसले बसता माणसं इथं बसतात आणि कसं वाटतं मला तेच समजत नाही. बारके मुलाला कसं खांदा घेऊन आहे बघा. आणि बारकी पोरं कसे बघा मिकी माऊसमध्ये खेळत आहेत. मिकी माऊसमध्ये खेळायची माझी बारकी माऊसपासून किती खेळलो आहे मी ते मिकी माऊसमध्ये, मला खूप मजा येते मिकी माऊसमध्ये खेळायला. म्हणून मी तुम्हाला खास करून मिकी माऊस पण दाखवतो आजच्या याच्यामध्ये. आणि रात्री बघा एकदम असा कालोख करून दाखवलं तर बघा असं दिसते एकदम व्ह्यू. आकाश पाळणा पण खूप मोठा आलता यावेळी. मला तरी खूप आकाश पाळणा पण बसायचं होतं, पण आम्ही पाळण्यात कुठले बसलो नाही, कारण मित्राला पाळण्यात बसायला आवडत नाही, मी एकटा कशाला बसू मग. आणि लाईटिंग व्ह्यू बघा कसं गेलं, एकदम प्रॉपर अशी लाईट आहे ना, लाईटिंग बाप बाप लेवलला लाईटिंग होती एकदम. लाईटिंग बिटिंग बघलं तिथं फेमस उरणच्या पालखीमध्ये, उरणच्या दत्त जयंतीमध्ये आलो का फेमस दुधी हलवा हा सगळेजण खातात. आणि इथं बघा बारके फुगे बिगे उडवतात. फुगे तर खूप दिसले मला आज, फुगे मला खूप आवडतात. फुग्याशी मी जर बारकेपणापासून खेळत आलेलो आहे. आणि गर्दी वाढतच चालली होती, गर्दी खूप वाढत होती. परत बरं काय करू बरं, नंतर परत पालण्यांजवळ गेलो, असंच बरं फिरत फिरत तर पालण्यांजवळ आलो तर परत तसाच व्ह्यू असा मस्त काढले व्हिडिओमध्ये व्हिडिओ. आणि ते पालण्याच्या समोर आहे बघा, आता समोर समोर पालण्याच्या कसा वाटते बघा समोरून एकदम असं समोर असं वाटते का तो पडेल आपल्या डोक्यावर, असं हातोडीसारखा मारेल आपल्या डोक्यावर तो, असं वाटत होता मला तिथे. नंतर मग तिथून निघालो हळूहळू बाहेर निघायलाच, कारण आता घरी जायचा टाईम झाला आपला, आता कंटाळा आला इथं. बारके पोरांचा पण पालना बोलला तरी एकदम खास होता. चला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Good night.